नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर लवकरच kon hotis tu kay zalis tu ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत प्रेक्षकांची लाडकी जोडी अर्थात गिरीजा प्रभू आणि मंदार जाधव ही जोडी नव्या रूपात पाहायला मिळणार आहे. गिरीजा आणि मंदार सोबत या मालिकेत सुकन्या कुलकर्णी, वैभव मांगले असे कलाकार सुद्धा झळकणार आहेत. तर गिरीजा प्रभू या मालिकेमध्ये कावेरी सावंत ही व्यक्तिरेखा साकारताना दिसणार आहे. मुलींना संरक्षण हे यायलाच हवं आणि त्यासाठी योग्य प्रशिक्षण घ्यायला हवं या मताची असणारी कावेरी गावातल्या इतर मुलींनाही संरक्षणाचे धडे देताना दिसणार आहे. तर यामुळेच या भूमिकेसाठी गिरीजा जवळपास महिन्याभरापासून लाठीकाठीचं प्रशिक्षण घेताना दिसते. लाठीकाठी कशी पकडायची इथपासून सुरू झालेला गिरिजाचा प्रवास आता काठीचा उपयोग करून संरक्षण कसं करायचं इथपर्यंत येऊन पोहोचला आहे. तर या मालिकेतील तिच्या भूमिकेसाठी गिरीजा लाठीकाठी शिकली. या अनुभवाविषयी सांगताना गिरीजा म्हणाली, लाठीकाठी हा महाराष्ट्राच्या मातीतला खेळ आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा खेळ प्रचलित आहे. संरक्षण हा मुख्य हेतू असला तरी हा खेळ शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. लाठीचं हे प्रशिक्षण फक्त मालिकेपुरतंच नाही तर आयुष्यभर माझ्याबरोबर राहील. ही कला प्रत्येकानं शिकायला हवी असं या निमित्ताने मी आव्हान करते. तर गिरीजा प्रभूची प्रमुख भूमिका असलेली kon hotis tu kay zalis tu ही मालिका येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून दररोज रात्री आठ वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.